मित्रांनो, एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार, गुरु पौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थांना मनापासून गुरु कसे करावे? नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, गुरुपौर्णिमा स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत पवित्र, पावन, शुद्ध आणि सगळ्यात मोठा दिवस मानला जातो. या दिवशी स्वामींची विशेष सेवा केली जाते. स्वामी भक्त स्वामींच्या मठात, केंद्रात किंवा अक्कलकोट जाऊन स्वामींचे दर्शन घेत असतात, त्यांची पूजा अर्चना, त्यांची सेवा करत असतात. परंतु त्यासोबतच भरपूर स्वामी भक्तांना, स्वामी सेवेकरांना प्रश्न पडतो की स्वामींना गुरु कसे करावे, स्वामींचे भक्त कसे व्हावे. आता प्रश्न पडतो की गुरु केलं किंवा स्वामींचे भक्त झालो तर नियमांचे पालन करावे लागते. भरपूर नियम असतात गुरु केले तर, परंतु जर आपण मनापासून स्वामींना गुरु मानले, गुरु केले तर मग नियम पाळायचे की नाही पाळायचे हे आपल्यावर आहे. आता हे कसं करायचं तर गुरु दोन प्रकारे केले जाते. एकतर अक्कलकोटला जाऊन किंवा केंद्रात, मठात जाऊन तिकडे विधिविधानाने पूजा अर्चना करून हातात दोरा बांधायचा आणि ते gurupad घ्यायचं, त्यांचे शिष्य आपण व्हायचं. आणि दुसरी पद्धत आहे एक सोपी, ती म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरात किंवा स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जायचं, त्यांच्यासमोर, त्यांच्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या समोर बसायचं आणि त्यांना प्रार्थना करायची की हे स्वामी महाराज, आजपासून मी तुमचा शिष्य होतो आहे आणि तुम्ही माझे गुरु व्हा. मी मनापासून दररोज तुमची सेवा करेन आणि मी तुम्हाला आयुष्यभरासाठी, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुम्हाला आजपासून गुरु मानतो आहे आणि तुम्ही माझा स्वीकार करा शिष्य म्हणून. एवढं बोलायचं बस, आणि मनापासून स्वामींना गुरु मानायचं. कोणता दोरा बांधण्याची गरज नाही, कोणती पूजा, कोणते होम हवन करण्याची गरज नाही. फक्त मनापासून तुमच्यासाठी, तुमच्या मनासाठी स्वामींना प्रार्थना करून तुम्ही गुरु मानू शकतात. आणि मग त्या दिवसापासून तुम्ही स्वामींची पूजा अर्चना सुरू करा, स्वामींची सेवा करा. सेवेत काय तर एक माळ केली तरी चालेल. दिवसाची सुरुवात स्वामींच्या श्री स्वामी समर्थ या नामाच्या जपाने करा. बस एवढं करा. स्वामींना गुरु माना. कोणतेही काहीही काम असेल स्वामींना विचारून करा. कोणती शुभ वार्ता असेल स्वामींना सांगा. जमलं तर नियमांचे पालन करा. आता नियमांचे पालन कोणते तर जसं आपण दोरा बांधतो gurupad मिळवल्यानंतर, गुरु केल्यानंतर, तसेच काही नियम तुम्ही पाळू शकतात. मांसाहारापासून लांब राहा, व्यसनपासून लांब राहा, वाईट विचारांपासून, वाईट संगतीपासून लांब राहा. गुरुचे म्हणजे स्वामींचे नामस्मरण सतत सुरू ठेवा. एक माळ जप तर आपण करतोच आहे दिवसाची सुरुवात करण्यासाठी, पण दिवसभर जिथे असाल, काम करत असाल, जेव्हाही वेळ मिळेल, शांततेत असाल, एकटे बसलेले असाल, तेव्हा प्रवासात असाल, तेव्हा फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ तुम्हाला बोलायचं आहे. आयुष्यभरासाठी हे स्वीकार करा आणि मनापासून आपण स्वीकार केलं. नियम पाळायचे की नाही पाळायचे हे तुमच्यावर आहे. पण जेव्हा आपण दोरा बांधतो gurupad मिळवल्यानंतर, गुरु केल्यानंतर, तर ते बंधन असतं.
नियमांचं पालन करावाच लागतं. पण हे मनापासून आपण गुरुचे स्वीकार केलं, गुरु स्वामींना मानलं, तर तेव्हापासून हे आपल्यावर आहे की नियम पाळायचे की नाही पाळायचे. जर आपण मनापासून करत असू तर नियम पाळावे आणि गुरु मानून स्वामींना सगळं काही सांगायचं, त्यांच्याशिवाय कोणतंही काम करायचं नाही. त्यांना सांगून त्यांना विचारून सगळं करायचं. अशा रीतीने तुम्ही मनापासून स्वामींना गुरु करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.